So hello, नमस्कार, मी सृष्टी आणि welcome you all in Simply सृष्टीची दुनिया. तर मी इतकी सुंदर का रेडी झाली? जर तुम्ही माझा कालचा मिनी ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळेलच मी एवढी का रेडी झाली. तर आज आमच्या घरी दरवर्षीप्रमाणे आहे सत्यनारायणाची पूजा आणि म्हणूनच मी इतकी सुंदर अशी रेडी झाली, बघू शकता तुम्ही. आणि हा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्ही एन्जॉय कराल. आणि हा ब्लॉग बघण्याआधी ज्यांनी कोणी मला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी एक सेकंद घ्या आणि खाली जो सबस्क्राईबचं बटन आहे तो दाबा आणि बेल आयकनवर पण क्लिक करा, म्हणजे कसं मी ज्या पण काही व्हिडिओज टाकेल त्या तुम्हाला बघायला मिळतील लगेच. आणि हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करण्याआधी आम्ही काल रात्री पूजेची काय काय तयारी केली ते बघून या आणि मग या ब्लॉगला पूर्ण बघा. करत असेल ते काय चालू आहे. तर उद्या आमच्या घरात आहे सत्यनारायणाची पूजा, तर त्याची तिथे तयारी सगळी चालू आहे. बघू शकता तुम्ही, सगळे काम करताय शिवाय आमच्या दोघींच्या. मी व्हिडिओ करते आणि बाकी सगळे काम करते. मी पण आता त्यांना हेल्प करेल थोडीफार. आणि हाय सोम, इकडे सगळे काम करते, बघू शकता तुम्ही. आम्ही पण आता काम करतो थोडं आणि मग तुम्हाला भेटतो. बाय. आपला उद्यासाठीचा मखार बघू शकता हो तुम्ही. मध्येच आमचा मोबाईल थोडा बंद झाला होता स्टोरेजमुळे. सो गाईज, ब्लॉग बनवण्याच्या आधीच माझ्याकडनं एक झाली गडबड आणि ती गडबड काय झाली मी तुम्हाला दाखवतच नाही. काय बोलू म्हणजे मी आता, नशीब मी ब्लॉग करू शकते आता, नाही तर ते पण नसतं करता आलं मला. गाईज, मी एक केली एक गडबड माझ्या मोबाईलसोबत. म्हणजे मी खाली जात होते, तुमच्यासोबत जो इंट्रो शूट केला मी तो इंट्रो करून मी खाली जातच होते आणि काय केलं बघा मी, माझ्या फोन माझ्या फोनचा डिस्प्ले गेला आहे, स्क्रीन गार्ड तर फुटलाच. आणि हे बघा हे काय झालं, डिरेक्ट तुम्हाला दाखवते मी, डिरेक्ट इथून पडलाय माझा मोबाईल, ते डायरेक्ट खाली तिथे जाऊन पडलंय. हे बघा माझ्या मोबाईलची काय हालत झाली बघा तुम्ही फक्त आता. म्हणजे कुठलं काम माझ्याने चांगलं होणंच नाही आहे असं दिसतंय मला. बघा
राहू केतू अनिरुद्धशरीराभेदम
कसा फुटलाय तुम्हीच बघा. स्क्रीन गार्ड तर पूर्णच गेला, पण पूर्ण गेलाय माझा, पण ठीक आहे, चालतंय.
वसिष्ठ उपराधिष्ठानेन
तेवढं माझ्यासाठी चांगलं आहे की माझा फोन चालतो, मी ब्लॉग करू शकते. नाही तर मला एक सेकंडला वाटलं होतं आता आजचा ब्लॉग मी नाही करू शकत, गेले ब्लॉगिंग बंद थोड्या दिवसांसाठी असं वाटत होतं मला.
वंशचार्या ब्राह्मण ब्राह्मणांचे श्रद्धा भगवती कात्यायनी प्रेतम, भगवती रिद्धिकरी भगवती सिद्धिकरी भगवंत विघ्ननाशकरतम.
पण आपला मोबाईल चालू आहे, सो मी तुम्हाला ब्लॉग दाखवू शकते, सो मी शूट करू शकते आणि तुमच्यापर्यंत ब्लॉग पोचवू शकते. सो बघूया आपण पुढे काय काय होतं ते. इथे आमचं काय प्रसाद बनतोय आपल्या पूजेचा, सगळे बनवत आहे प्रसाद पूजेचा आणि बाहेर चालू आहे पूजा. मी जातेच थोड्या वेळात.
महेश्वर तिन्ही देव आले आणि त्यांची प्रार्थना करताना तुम्ही काय म्हणाले? मम शांत्यार्थ दुरित क्षयकार. आज माझ्या घरी वास्तूचा वर्धापन दिनानिमित्त असलेल्या सत्यनारायणाचा निमित्तानं ब्राह्मणाने विधिवत बनवलेला कलश आमच्या नशिबाला लावल्यानंतर जन्माच्या टायमाला आमच्या नशिबावर दुःख अध्यात्म बाळगतो, म्हणून मला सुखी करा अशी विनंती झालेली आहे. तुम्ही दोन्ही हाताने हा कलश उचला, पत्नीच्या कपाळाला लावून तुमच्या कपाळाला लावा, असं तीन वेळा करा. अवनी कृत जानुमंडल कमलमुकुसदृशं शिरसाध्याय देविका नागागिरिष्टानि विष्णुपदानि च तेन आयु प्रमाणेन पुण्याः दीर्घमायरस्तु. ऋतो कालोद्वयथा विधि कर्यात कर्य सिद्धि. पितृदेव भव, पितृदेव भव, कश अतिथि देव भव, आचार्य देवो भव.
इथे काय आता आरतीची तयारी होते.
म्हणा सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी गुरुवे गुरुवे वागे सुंदर पुष्पेंदुराशी कंठी देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन देवा नित्य सौख सुखदेवा जय वंदिनं शरणं.
राम हरे राम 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 हरे.
काय काय आहे खाली तरकारी
नाही, मिरच्या मिरच्या तळायला घेतल्या मामाने मिरच्या तळल्या.
हा म्हटलं बरं, ज्या सगळ्यांच्या आरत्या पाठ होत्या त्या टायमाला ठसका येत नव्हता.
त्या टाइम एकच टाइम झाला.
ज्या मला एकट्याला बोलायचं होत्या तेव्हाच सुरुवात झाली.
नाही, ते नेमकंच
नेमकं ते फोडणी सुरू झाली.
फुलं फुलं घ्या सगळे.
त्याला एकच टाइम झाला.
मला मोठा प्रश्न पडला, आता करू तरी काय? संति देवाः. ओम राजाधिराजाय ईशात सार्यानि कानि पापानि जन्मांतररूपाणि तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. ओम नमस्कार करा. तुम्ही दोघांनी जेवणाची ताटं घेऊन इकडे या. तुम्ही घेता प्रसाद खा. दोघांची इच्छा नाही, आपण काय करणार नाही. एक वाटी टाकून ठेवली जेवायला.
बघा कशी खाते. वा, मला दे ग, दे ना. <laughs> एक दे. कसे टाकते बघा बोटांमध्ये. कोणी कोणी असं लहानपणी केले मला कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज. आणि बाहेर चाललोय आता, बाहेर चाललोय आता विसर्जन, ते पण मी तुम्हाला दाखवते. सगळं झाल्यावर केलं मग आम्ही मस्त असं जेवण. वहिनी
पण करू शकते मी एकटी चांगली माझी.
काय बोलताय तुम्ही?
व्हेजने डिस्कशन चालू आहे.
सोम बघितले का? आम्ही दोघांनी बघितली आणि आम्हाला स्टोरी सांगते.
तर आवडली नाहीये मग तुझा टेस्ट चांगला नाहीये.
आणि इकडे मी ह्याला देत होती चॉकलेटची लालच, कारण तेव्हा तरी तो माझ्यासोबत काम करेल. पण कसलं काय, काही मदत नाही केली त्याने मला, मलाच करावं लागलं एकटीला. बघा तुम्ही. मम्मी आणि काका हळदी कुंकू करतायत. सगळे पाहुणे गेले, आम्हीच आहे आता. आता जे येतील ते संध्याकाळी येतील. संध्याकाळी बघू आपण कोण कोण येत. सो संध्याकाळी मला काही व्लॉग करायला जमलं नाही, कारण घरची पूजा असल्यावर तुम्ही समजूच शकता किती गडबड आणि गोंधळ असतो. आणि हां, मोबाईलच्या गडबडीमुळे जसं पाहिजे तसं व्लॉग काही करता आला नाही, सो त्यासाठी सॉरी. आणि यापुढचे व्लॉग थोडे इंटरेस्टिंग असणार आहेत, कारण येतोय आपला लाडका बाप्पा. सो ते बघायला विसरू नका. Thank you.